नमस्कार, माझे नाव प्रणिता पापलकर. मी अमरावती या शहरातून. शब्दवेल साहित्य महाविजेता दोन हजार पंचवीस, वर्ष पाचवे. सादरीकरण. माझ्या कवितेचे शीर्षक पाऊस. अवतीभवती सगळीकडे हिरवळ, अवतीभवती सगळीकडे हिरवळ, गार गार हवा चोहीकडे, अंगावर शहारे, अंगावर शहारे, आकाशात शांतता दिसावी, मात्र आतून बहरणारं मन अगदी निसर्गाप्रमाणेच. सतत ओढ लागे निसर्गाची, मला सतत ओढ लागे निसर्गाची, त्या दऱ्याखोऱ्यान पहाडांची, ती वाट, ती वाट, ओढ्यातील गारवा, आहा, जणू मना शांत करणारे ते ओढे, डोळे भरून पाहतच राहावे. मनाला आनंद मिळे ती हिरवळ शाल, मनाला आनंद मिळे ती हिरवळ शाल आकाशाने अंथरलेली. एकीकडे ओढ्यातील खळखळणारे पाणी, एकीकडे ओढ्यातील खळखळणारे पाणी, तर एकीकडे डोक्यातील कळकळ, तर एकीकडे डोक्यातील कळकळ, मात्र त्या खळखळणाऱ्या आवाजाने मनास शांतता जाणवे, मनास शांतता जाणवे. कमाल, कमाल बरं त्या पावसाची. निसर्गाला तर बहरतोच, निसर्गाला तर बहरतोच, पण मानवी जीवालाही फुलवतो, पण मानवी जीवालाही फुलवतो. Thank you.